चारशे एम एल माठातले थंड पाणी किंवा नॉर्मल पाणी. जगातील नंबर वन सकस संतुलित आहार, फॉर्म्युला नंबर वन, तीन स्कूप,
Please wait. Please wait. Okay, okay, big mouth.
तीन चम्मच. त्यानंतर थोडंसं फिरवून घ्यायचं आहे.
Thank you, man.
त्यानंतर नंबर वन पर्सनलाइज प्रोटीन दोन चम्मच. परत थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर टेस्ट येण्यासाठी वर्ल्ड नंबर वन शेकमेट आवश्यकतेनुसार एक चम्मच किंवा दीड चम्मच किंवा दोन चम्मच घेऊ शकता. परत फिरवून घ्यायचे.
Oh my God, train.
त्यानंतर आम्ही घेतोय ॲक्टिव्ह फायबर कॉम्प्लेक्स. तुम्हाला आवश्यकता असेल तर तुम्ही घेऊ शकता. एक चम्मच. परत फिरवून घ्यायचे. त्यानंतर आम्ही घेतोय डायनोशेक. तुम्हाला वाटल्यास तुम्ही घेऊ शकता, आम्ही तर नक्कीच रोजच घेतो. डायनोशेकचा एक फुल भरलेला चम्मच.
Go, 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 go. Okay, okay.
आणि डायनो शेक सोबतच आम्ही घेतो सिम्पली प्रोबायोटिक. हे तुम्ही आवश्यकतेनुसार घेऊ शकता. परत फिरवायचं. बघू शकता आमचा शेक हा खूप असा घट्ट झालाय. आम्ही त्यात टाकणार आणखी बर्फ. तुम्हाला आवश्यकता वाटल्यास तुम्ही टाकू शकता, नाही टाकला तरी काही अडचण नाही.
Okay, I'm going.
Yes, आमचा झालाय वर्ल्ड नंबर वन सकस संतुलित आहार नाश्ता तयार.